नसे केवळ हे रक्तदान जीवनदानाचे हे पुण्यकाम हा विचार घेऊन सुरेंद्र पठारे फाउंडेशननं पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी आयोजलेल्या रक्तदान शिबिरामध्ये विक्रमी तीन हजार सहाशे एकाहत्तर रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं तरुण तरुणी महिला पुरुष अशा सर्वांनीच दिलेल्या उदंड आणि अभूतपूर्व अशा प्रतिसादामध्ये झालेल्या रक्तदान महाशिबिरानं गेल्या तीन वर्षांचा विक्रम मोडीत काढला प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सुरेंद्र पठारे फाउंडेशन तर्फे खराडे गावामधील राजाराम भिकू पठारे इंडोर स्टेडियम मध्ये आयोजित या महाशिबिराला जत्रेचं स्वरूप आलं होतं सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये उत्साह झालेल्या या शिबिराला सकाळपासूनच परिसरामधील नागरिकांनी रक्तदान करण्यास मोठी गर्दी कर केली आरोग्य तपासणी करून पात्र दात्यांना रक्तदानासाठी सोडण्यात आलं रक्तदात्यांची योग्य काळजी घेतली जात होती त्यामुळे प्रत्येक रक्तदात्याकडनं फाउंडेशनचे आभार व्यक्त होत होते प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्राने अल्पोपहार देऊन त्यांचे रक्तदान केल्याबद्दल आभार मानण्यात आले आहेत ससून सर्वोपचार रुग्णालय रक्तपेढी रेड प्लस रक्तपेढी आणि अक्षय ब्लड बँक यांच्या सहकार्यानं रक्त संकलन करण्यात आले त्या शिबिराचे उद्घाटन वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार बापूसाहेब पठारे तसेच पठारे सुरेंद्र पठारे फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेंद्र पठारे यांच्या हस्ते झाले कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर शिरूर मतदारसंघाचे आमदार अशोक बापू पवार माजी आमदार जगदीश मुळीक माजी आमदार मुरलीधर मोहोळ तसेच चंदनगर पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्यासह परिसरामधील सर्वपक्षीय नेत्यांनी प्रतिष्ठित नागरिकांनी शिबिराला भेट दिली आणि फाउंडेशनचे आणि पठारे यांचं अभिनंदन केलंय प्रजासत्ताचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही रक्तदान शिबिराची सुरुवात केली एका अशा घटनेतनं सुरू झालेला हा उपक्रम की आपल्याला कोविडमध्ये ऑक्सिजन आणि वॅक्सिन ह्या तुटवड्याबरोबर रक्ताचाही तुटवडा मोठ्या प्रमाणात झाला आणि शासनाने आपल्याला अपील केलं होतं सगळ्यांना सगळ्या संस्थांना की आपण रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे तर अशी सुरुवात होत असताना त्यांना पहिल्या वर्षी सतराशे करून दुसऱ्या दिव्या वर्षी साडेतीन हजार आणि मग सदोतीसशे आणि हे चौथं वर्ष आहे आज देखील लोकांनी फार उत्तम असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला दिलेला आहे आणि भावना अशीच आहे की हा उपक्रम वर्षानुवर्षे चालू राहावा सामाजिक बांधिलकी आपली जी आपण समजतो ते आपण काय समाजाला परत देऊ शकतो आणि रक्तदान असं दान आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोणता जीव वाचवतो आहे किंवा कुठल्या व्यक्तीला देतो हे माहीत नसतं आणि आपल्या स्वतःच्या एक वेगळं असं कॉन्ट्रिब्युशन असतं तर अशा उपक्रमाला जुडलेला आहोत त्याचा फार अभिमान वाटतो एकूण आठ ब्लड बँक आहेत प्रायव्हेट आणि दोन शासनाच्या आहेत ससून आणि अजून एक शासकीय ब्लड बँक आहे साडेपाचशे स्टाफ आहे मेडिकल स्टाफ आहे आपण तीनशे साडेतीनशे बेडची अरेंजमेंट केलेली आहे कॅपॅसिटी दिवसभरात कंटिन्यू लोकं आले तरी दहा हजार होण्याचे आहे तर आपण मागच्या वर्षीचा आकडा क्रॉस करण्याचा प्रयत्न यावर्षी करणार आहोत आज या ठिकाणी मी सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या ह्या चौथ्या भव्यदेवी अशा रक्तदान महाशिबिरामध्ये स्वतः रक्तदान केलेले आहे आणि मला वाटतं ह्या वेळेचं चौथं जे रक्तदान शिबिर होतं हे भव्य आणि रेकॉर्ड ब्रेक होईल पुणे शहरामध्ये असे एकंदरीत ह्या गर्दीवरून तरी वाटतं आहे आणि मनुष्याच्या शरीरामध्ये सत्तर टक्के रक्त आहे आणि किती गरज आज मी पेपरला काल परत बातमी वाचली की जवळजवळ रक्ताचा तुटवडा आहे आणि निश्चितपणे सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं पुणेकरांच्या ज्या मनातला जो महत्त्वाचा प्रश्न त्यांनी हा रक्तदान शिबीर घेतलंय त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आभार मानतो आणि धन्यवाद देतो माझं नाव चैताली तुषार गावरे मी आज फर्स्ट टाइम रक्तदान आहे तर माझ्यामुळे जर दुसऱ्यांचा जर जीव वाचेल त्यांना नवीन जीवन भेटेल त्यात मी खूप समाधानी राहील माझं नाव किरण ठाकरे मी ससन हॉस्पिटल येथे पी आर ओ म्हणून जॉब करतो सासून हॉस्पिटलला आज या महा रक्तदान शिबिरामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी सुरेंद्र फाउंडेशन यांचे आभार मानतो आज मागील तीन हजार रक्त रक्तपिश कलेक्शन त्यापेक्षा जास्त क रक्तपिशव्याचं आज कलेक्शन होईल असा अपेक्षित आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स इथं ना सर्वसामान्य नागरिकांचा भेटला परंतु पुन्हा एकदा यांचे आभार मानतो आणि सर्व लोक पुढील काळामध्ये रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन आपला चांगला प्रतिसाद नोंदवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो अमोल उद मले सह हर्षल कोठामध्ये चोवीस तास पुणे